गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत झेडपी लातूर या ठिकाणचा आरोग्य डिपार्टमेंटचा आरोग्य सेविका महिला आरोग्य सेविकांचा निकाल जाहीर झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन जे आपले अपडेट आहेत एक्झाम विषयी असो किंवा रिझल्ट विषयी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. ओके, त्या अगोदर निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. यामध्ये सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस बॅच सुरू आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता ही पण बॅच सुरू आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याकरिता पण बॅच सुरू झालेली आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर आहे, मुंबई मनपा बॅच, प्रयोगशाळा बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच, या विविध बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. एक तारखेपासून सर्व विषयाचे लेक्चर पण स्टार्ट होणार आहे. त्याकरिता तुम्हाला दोन दिवसामध्ये ऍडमिशन घ्यायचे स्पेशल ऑफर आहे, पन्नास टक्के डिस्काउंट आहे सर्व बॅचेस वरती. त्यानंतर सर्वात महत्वाची जी बॅच आहे एएनएम आणि जेएनएम स्टाफ नर्स संदर्भात, ही पण या बॅच वरती जी ऑफर आहे सहा हजार ऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये फी पे करायची आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे बॅच वरती. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच स्वच्छता निरीक्षक या पदाची तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार ही बॅच सुरू झालेली आहे. फक्त चारशे रुपयामध्ये जर तांत्रिक घटक जर तुम्हाला तांत्रिक घटकाकरिता बॅच जॉईन करायची असेल तर ठीक आहे. जास्त वेळ आपला न घेता आपण निकाल बघूया. झेडपी लातूर या ठिकाणचा जो निकाल प्रसिद्ध झालेला आहे, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्य सेवक महिला पदाकरिता कागद पडताळणी पडताळणीनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर अंतिम गुणवत्ता यादी, निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. आपण बघणार आहोत वन बाय वन. यामध्ये एकूण जे पद होते खुला प्रवर्ग त्रेसष्ट, गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. ठीक आहे, यामध्ये जे प्रथम मॅडम आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं शुभ नाव आहे, अनुसूचित जमातीमधील आहे, त्यांचं खुला प्रवर्गामधनं निवड झालेली मनश्री उत्तम बोईने. अभिनंदन या मॅडमचं डबल अकॅडमी तर्फे एकशे शेहेचाळीस मार्क पडलेले त्यांना दोनशे पैकी. त्यानंतर ओबीसी मधील ज्या उमेदवार आहेत गीतांजली रुपेश माळी यांना एकशे बत्तीस मार्क आहेत. त्यानंतर थर्ड उमेदवार आहेत अंजू मनियार, फोर्थ क्रमांकावरती रंजना कोंपले या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे सुप्रिया कसबे, अनिता वाघमारे आहेत, माहेश्वरी कसबे. त्यानंतर नेक्स्ट आहेत विद्या पांचाळ मॅडम आहेत ओबीसी मधील, त्यांचं खुला प्रवर्गामधनं सिलेक्शन झालेलं आहे.
त्यानंतर अंजना ढोले, ज्योती टावरे एकशे दहा मार्क आहेत. असे एकंदरीत टोटल जे सिलेक्शन झालेलं आहे अंतिम निवड यादीमध्ये त्यांचा आपण बघू शकता. ही जी पीडीएफ आहे आपल्या डबल अकॅडमी या टेलिग्राम चॅनलवरती सेंड केलेली आहे, तुम्ही त्यामध्ये बघू शकता आपलं नाव. त्यानंतर जे शेवटचे उमेदवार आहेत बासष्टव्या क्रमांकावरती अनुसूचित जातीमधील दोन प्रतिभा प्रतिमा कांबळे मॅडम आणि पल्लवी टेंगाळे मॅडम यांचं पण निवड यादीमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, एकूण जे उमेदवार आहेत त्रेसष्ट आहे. प्रत्येकाचं आपण नाव चेक करू शकत नाही, पण सुरुवातीचे चार पाच आणि शेवटचे जे आहेत त्या उमेदवाराचं आपण नाव बघितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर जे डिटेलमध्ये आपण निकाल पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण जाणून घेऊया. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅचेस सुरू आहेत दोन हजार चोवीस करिता. या बॅचेस मध्ये तुम्हाला आयसीडीएस विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. यामध्ये ऑफर आहे वर्धापन दिनानिमित्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. जे बॅचचे वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे, डिजिटल बोर्डवरती व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. तसेच आपण जे विद्यार्थी बॅच जॉईन करतात त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देतो. तसेच तुमच्या टाइमनुसार तुम्ही कितीही वेळा अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकता. दोन्ही बॅचेस आहेत पंधराशे रुपयामध्ये तीन महिन्याकरिता. त्यानंतर तसेच आपल्या अकॅडमी मार्फत ज्या विद्या आरोग्य सेव सेविका यांचं जे निवड यादीमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांनी आपला फोटो आणि कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपला सत्कार आयोजित करण्यात येणार आहे डबल अकॅडमी मध्ये. ठीक आहे, धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.